मासिक पाळी म्हणजे काय हे आम्हाला समजलं. आता आम्ही घाबरत नाही.
युनिसेफ आणि महिला बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद ठाणे यांच्या प्रेरणेतून मासिक पाळी व्यवस्थापन हा उपक्रम मी सौ मनीषा रमेश जाधव, जिल्हा परिषद शाळा मानेरे, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी गेले 2 वर्षापासून यशस्वीरित्या प्रभावीपणे हा उपक्रम राबवत आहे. मासिक पाळीमध्ये शोषक साहित्याचा वापर कसा करावा आणि त्याची योग्य विल्हेवाट कशी लावावी हे स्पष्ट केले. शोषक साहित्यामध्ये सुती कापड अथवा सॅनिटरी नॅपकिन यांचा वापर करावा. स्वच्छतेच्या सवयी. आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छतेच्या सवयी अंगी लावण्यासाठी मामाचं पत्र हरवलं या खेळाच्या धर्तीवर मासिक पाळी आली आली हा खेळ घेऊन स्वच्छतेचे संदेश मुलींपर्यंत पोहोचवले. काही मुलींच्या शंका असतील तर ते खुल्यापणाने बोलल्या जात नाहीत, त्यासाठी एक खेळ घेण्यात आला. फुग्यामध्ये चिठ्ठी टाकणे आणि तो फुगा मध्ये ठेवणे. फुगा फोडून त्यातली जी चिठ्ठी निघेल त्यावरची समस्या मुली वाचून दाखवणार, त्या संदर्भात शिक्षक त्याचे स्पष्टीकरण करणार. त्या मुलींना फुले देऊन त्या मुलीचा आणि मासिक पाळीचा सन्मान करण्यात आला. माता पालकांचे प्रबोधन. मासिक पाळी संदर्भात स्वच्छता, आहार, व्यायाम याबाबत माता पालकांना बोलून माहिती देण्यात आली. विशेष शिक्षिका सौ तृप्ती विजय पाटील मॅडम यांनी देखील मुलींना स्वच्छतेविषयी संदेश दिले. पॅड बँक. शाळेत असताना जर कोणत्याही मुलीला मासिक पाळी आली तर त्यासाठी तिची सोय म्हणून पॅड बँक सुरू करण्यात आली. मासिक पाळी हे तर खरं स्त्रियांसाठी एक वरदानच आहे, मातृत्वाचे पहिले पाऊल आहे. आरोग्याच्या दृष्टीने त्याबाबत योग्य काळजी घेणे हे आपलं कर्तव्य आहे. या उपक्रमातून मासिक पाळी संदर्भात मुलींचे सक्षमीकरण करण्यात आले.
स्त्री जन्माची पाळी आपली स्त्री जन्माची पाळी आपली स्त्री जन्माची पाळी आपली स्त्री जन्माची स्वीकार तिचा करू. स्त्री जन्माची पाळी आपली स्त्री जन्माची पाळी आपली स्त्री जन्माची स्वीकार तिचा करूया, स्वीकार तिचा करूया. चला मुलींनो आपण साऱ्या समजूतदार होऊया. चला मुलींनो आपण साऱ्या समजूतदार होऊया.
मुलींनो, आपण साऱ्या समजूतदार होऊया. चला
चला मुलींनो, आपण साऱ्या
समजूतदार होऊया. प्रसन्न मनी स्वच्छता मंत्र जाणूया.
प्रसन्न मनी स्वच्छता मंत्र जाणूया.
सकस पूरक आहार घेऊया.
सकस पूरक आहार घेऊया.
खेळू बागडू नाचू गाऊ.
खेळू बागडू नाचू गाऊ.
सर्व कामे करूया.
सर्व कामे करूया.
चला मुलींनो, आपण साऱ्या समजूतदार होऊया.
चला मुलींनो, आपण साऱ्या समजूतदार होऊया.
मासिक.
मासिक पाळी येणं ही सर्वसामान्य बाब आहे. ती न येणं सर्वसामान्य नाही.